अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती जरा खूप दिवसाचा गॅप पडला, कारणही तुम्हाला मी कम्युनिटीमध्ये सांगितलं होतं. बघा, श्रावण सोमवार लवकरच येत आहेत, म्हणजे श्रावणाला उद्यापासून सुरुवात होत आहे. आज गुरुवार आहे, आज अमावस्या आहे. अमावस्येच्या ज्या ज्या सेवा आहेत, जे जे उपाय आहेत ते सगळ्यांनी करायचेच आहेत. उद्यापासून श्रावणाला सुरुवात होत आहे. तर येणारा पहिला सोमवार हा 28 तारखेला आहे, 28 जुलै रोजी. तर या दिवशी बघा आपल्याला नागपंचमी देखील लवकरच म्हणजेच 29 तारखेला देखील नागपंचमी आली आहे. त्यावेळेस काय काय करायचं यासंबंधीचा वेगळा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. पण पहिल्या श्रावण सोमवारी आपण कोणकोणती सेवा करायची, त्याच पद्धतीने पूजा कशी करायची, शिवामूठ कोणती व्हायची, पहिली शिवामूठ कोणती आहे, त्याच पद्धतीने शिवामूठ वाहताना कोणता मंत्र बोलायचा, हे सगळं आज आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाही आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला महत्त्व आहे. त्याच पद्धतीने बघा, श्रावण सुरू होतोय, तर श्रावणात देखील आपण भरपूर नियमांचं पालन करत असतो. पहिला सोमवार येत आहे 28 जुलै रोजी, म्हणजेच अति एकदा 2 ते 3 दिवसावरती पहिला सोमवार आलेला आहे आपला. आणि पहिल्या सोमवारी शिवामूठ ही तांदूळ असणार आहे. तर आपल्याला या दिवशी सगळ्यात अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे. शक्य असल्यास या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या जवळपास जर शिवलिंगाचं मंदिर असेल, आपल्या महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही जलाने करू शकता, पंचामृताने करू शकता किंवा दूध, दही. दूध वापरत असाल तर कच्चंच दूध वापरायचं आहे, म्हणजेच न तापवलेलं थंड दूध तुम्हाला वापरायचं आहे. दूध, दही, तूप, खडीसाखर किंवा तुम्ही मध वापरू शकता किंवा उसाचा जो रस आहे त्याने अभिषेक करू शकता, जलाने अभिषेक करू शकता, भस्म आहे भस्माने अभिषेक करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच पद्धतीने दर सोमवारी रुद्राभिषेक कसा करायचा किंवा संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस रुद्राभिषेक कसा करायचा यासंबंधीचा व्हिडिओ देखील लवकरच येईल. बघा, तुम्हाला जवळपास जाऊन आपल्या महादेवाच्या मंदिरावरती मध्ये शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे, तिथे पूजा अर्चना करायची आहे. नंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये देखील पूजा करायची आहे. घरामध्ये पूजा करताना सगळ्यात अगोदर सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हायचं आहे. शक्य असल्यास पांढरे वस्त्र परिधान करा व तुम्हाला या दिवशी आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे, आता प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंड तर नक्कीच असते. बघा, शिवपिंड आपल्या घरामध्ये असावी, अंगठ्यापेक्षा जास्त मोठी नसावी. नसेल तर तुम्ही आवर्जून या शिवपिंड तुम्ही घेऊ शकता. फक्त अंगठ्यापेक्षा मोठी नसावी, शिवपिंडीवरती नाग नसावा याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याच पद्धतीने नंदी नसावा, या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. सगळ्यात अगोदर पूजा मांडणी करायची असेल सगळ्यात अगोदर पूजा मांडणी करायची आहे. तुम्हाला चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती तुम्हाला पांढरे शुभ्र वस्त्र अंथरायचे आहे. तुम्हाला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाची देखील पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्या व त्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणत म्हणत किंवा ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही दुधाने पाण्याने अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. त्यांना त्यांच्या जागेवरती स्थानापन्न करायचं आहे. त्यांना वस्त्र अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे किंवा कोणत्याही रंगाचं फूल अर्पण केलं तरी देखील चालेल. गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य व दुर्वा अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पाची सेवा झाल्यानंतर बघा, कोणतीही पूजा मांडणी करताना आपण सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची पूजा करत असतो. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला आपले जी काही शिवपिंड आहे ती शिवपिंड आपल्याला तामणामध्ये घ्यायची आहे. थोडेसे तांदूळ थोडे अगोदर टाका, त्याच्यावरती तुम्हाला शिवपिंड ठेवायचे आहे आणि तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत जरी तुम्ही अभिषेक केलात किंवा बघा तुम्ही महादेवाचे जे काही स्तोत्र मंत्र आहेत ते म्हणत म्हणत जरी अभिषेक केलात किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पिंड देखील स्वच्छ पुसून तुम्हाला एका तामणामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला बेलपत्र व्हायचे आहेत. आता बेलपत्र बघा 3 व्यवस्थित घ्यावे. बेलपत्राच्या मागचा जो दांडा आहे तो कट करून घ्यावा, म्हणजे त्याचा थोडासा तुकडा निघतो बघा, व्यवस्थित तो कट करायचा आहे. त्याचे जो निमुळता भाग आहे म्हणजे जो गुळगुळीत भाग आहे, पालथं बेलपत्र शिवलिंगावरती घालायचं आहे, पालथं व्हायचं आहे. त्या पानाचं टोक आपल्याकडे येईल व देठ मागच्या साईडला होईल अशा पद्धतीने शिवलिंगावरती आपल्याला बेलपत्र व्हायचे आहेत. शिवलिंगावरती बेल वाहत वाहत तुम्ही शिवअष्टोत्तर नामावली जरी पठण केली तरी देखील चालते. फुलांनी वगैरे सजवायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि नंतर आपल्याला शिवामूठ व्हायचे आहे. जसं की सांगितलं, पहिली शिवामूठ ही तांदूळ असणार आहे. तर शिवामूठ कधीही कोरडी व्हायची नाही. तुम्हाला एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या, तांदळामध्ये थोडंसं पाणी टाका, थोडंसं ओलसर करा तांदूळ, एकदम जास्त नाही, थोडंसं. नंतर तुमच्या मुठीमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. तुमची मूठ भरून तुमच्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतात तेवढे तांदूळ घ्यायचे आहेत. तुमची मूठ शिवलिंगावरती उभी पकडायची आहे आणि तुम्हाला शिवमूठ व्हायची आहे. शिवामूठ वाहताना एक मंत्र बोलायचा आहे. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा. अशा पद्धतीने तुम्हाला तीन वेळा शिवामूठ व्हायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही शिवामूठ व्हायची आहे. आता बघा, कोणी कोणी शिवामूठ एकदम छोटीशी घेतं, थोडंसं हातामध्ये पकडतं. अशा पद्धतीने हा तुमच्या मुठीमध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ती शिवामूठ तुम्हाला पिंडीवरती व्हायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिवामूठ वाहून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला शंकराची आरती असेल, गणपतीची आरती असेल, तुम्हाला जेवढ्या आरत्या येतील तेवढ्या आरत्या देखील आपल्याला करायच्या आहेत. जर तुम्हाला सकाळी शक्य असेल तर तुम्ही सकाळी ही पूजा करू शकता. तुम्ही वर्किंग असाल तर तुम्ही सायंकाळी जरी प्रदोष काळामध्ये ही पूजा केली, सेवा केली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने पहिल्या दिवशी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत आणि आपल्याला अशा पद्धतीने शिवामूठ, पहिली शिवामूठ व्हायची आहे.
आता या दिवशी उपवास कसा करायचा हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न असतो. म्हणजे बघा, भरपूर भागात कधी कधी दुपारी सोडला जातो, भरपूर भागात म्हणजे वेगवेगळे गाव, वेश ओलांडली गाव ओलांडलं तर प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाची परंपरा ही वेगवेगळी असते. कोणी कोणी संध्याकाळी सोडतं, कोणत्या कोणत्या भागात दुपारी सोडला जातो, कोणकोणत्या भागात संध्याकाळी सोडला जातो. आता आमच्या भागात तर संध्याकाळी उपवास सोडला जातो. बघा, सोमवार म्हणजे सोमवारला भगर चालत नाही, म्हणजे जी वरई आहे ती चालत नाही. वरई खाल्ली तर आपला उपवास मोडला जातो. त्याच पद्धतीने कोणी कोणी तिखट मीठ पाळतं, मीठ देखील चालत नाही. पण आपल्याला बीपीचा वगैरे त्रास असेल आणि आपल्याला मिठाशिवाय चालत नसेल तर तुम्ही मीठ घेतलं तरी काही हरकत नाही, तुम्ही सैंधव मीठ देखील वापरू शकता. भरपूर जण बघा गोड, फक्त गोड पदार्थ खातात. म्हणजेच बघा आपल्या साबुदाण्याची खीर असेल, रताळे असतील, फलाहार असेल, यावरती देखील उपवास करतो. कोणी कोणी निर्जली उपवास करतं, कोणी कोणी दोन्ही टाईम मीठ खात नाहीत. अशा पद्धतीने जरी तुम्हाला जशी इच्छा आहे त्या पद्धतीने उपवास तुम्ही करू शकता. फक्त एक टाईम तर मीठ न खाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे दिवसभर, आणि संध्याकाळी तुम्ही खाल्लात तरी देखील चालणार आहे. म्हणजे तुम्ही जो काही स्वयंपाक बनवणार आहे नैवेद्यासाठी त्याचा उपवास जर त्याने उपवास जरी सोडला तरी देखील चालणार आहे. बघा, अशा पद्धतीने भरपूर जण उपवास करतात. प्रत्येकाच्या भागात प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी आहे. तुमच्या ज्या गावात, तुमच्या भागात ज्या पद्धतीने पद्धत आहे उपवासाची त्या पद्धतीने उपवास तुम्ही करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पहिला श्रावण सोमवार प्रत्येकाने करायचा आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.